मिरजेत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षाच्या पतीवर अभिजित हारगे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. विवाहित महिलेच्या आई आणि भावामधील वाद मिटवण्याच्या बाबत तिला बोलावून घेऊन कारमध्ये बसवल्यानंतर तिचा अभिजित हारगे याने विनयभंग केल्याची विवाहितेने महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे तक्रार दिली आहे. या प्रकरणी अभिजित हारगे यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि विनयभंग आणि त्याच्यासोबत असलेल्या आकाश कांबळे यावरही गुन्हा दाखल झाला आहे. अभिजित हारगे आणि पीडित महिलेचा पिता हे दोघे मित्र होते. महिलेच्या पित्याच्या निधनानंतर पीडित महिलेच्या आई आणि भावामध्ये जागेवरून वाद सुरू झाला. हा मिटवण्यासाठी अभिजित हारगे यांनी महिलेला बोलावून घेतले होते. तिला कारमध्ये बसवून तिचा विनयभंग केला. अभिजित हारगे यांच्यासोबत असलेला आकाश कांबळे याने त्याचे व्हिडिओ चित्रण केले असे तक्रारीमध्ये म्हटले आहे. याबाबत दोघांच्यावर महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला आहे.